आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल.
महिला दिन विशेष : कर्तृत्ववान महिलांचा जायंटस् ग्रुपतर्फे मणीकर्णिका पुरस्कार देऊन गौरव. नुकत्याच झालेल्या जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून Giants Group of Kalyan Midtown Saheli आणि Giants Group of Kalyan Midtown वेगवेगळ्या क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा विशेष सन्मान करण्यात आला. येथील सुप्रसिद्ध बिर्ला महाविद्यालयाच्या ऑडिटोरियममध्ये अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा, राजकीय अशा समाजातील विविध क्षेत्रांमध्ये आजच्या घडीला अनेक महिला अत्युच्च दर्जाचं कार्य करत आहेत. आपलं घर, कुटुंब आणि अनेक वैयक्तिक अडचणींवर मात करत या महिला आज धडाडीनं आपल्या कार्याचा वेगळा ठसा उमटवत आहेत. याचाच धागा पकडून Giants Group of Kalyan Midtown Saheli आणि Giants Group of Kalyan Midtown तर्फे काल तिघा कर्तृत्ववान महिलांचा मणिकर्णिका पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. ज्यामध्ये माजी नगरसेविका वीणा जाधव, सजग चॅरिटेबल ट्रस्टच्या अनुजा लिमये आणि एकोणपन्नास वर्षाच्या आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन रनर सोनल ठाकूर यांचा समावेश होता. बिर्ला महाविद्यालयाचे संचालक doctor Naresh Chandra, Giants Group of Kalyan Midtown सहेलीच्या अध्यक्षा उर्वशी गुप्ता, सहेली आणि जायंट्स ग्रुप ऑफ कल्याण मिडटाऊनचे अध्यक्ष संजय गुप्ता, जायंट्स ग्रुपचे सेंट्रल कमिटी मेंबर मनोहर पालन, गगन जैन, सोलरमॅन म्हणून प्रसिद्ध असलेले कार्यकारी अभियंता Prashant Bhagwat, Giants Group Federation one सीचे अध्यक्ष डॉक्टर किशोर देसाई आदी मान्यवरांच्या हस्ते या महिलांना सन्मानित करण्यात आले.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.